श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, नेत्रदान, रक्तदान जशी काळाची गरज आहे तशीच ऑर्गन डोनेशन म्हणजेच अवयवदानसुद्धा ही काळाची गरज आहे. मृत्यूनंतर जर आपल्या अवयवांचा उपयोग कोणाला होत असेल तर काय वाईट आहे, नक्कीच ही चांगली बाब आहे. तर आज आपण ऑर्गन डोनेशन म्हणजेच अवयवदान नेमकं काय आहे, ते कसं आणि कुठं करायचं या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण या चर्चेतून घेणार आहोत. या विषयाची माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे केएम हॉस्पिटलच्या DR.Kamakshi Bhate ह्या आलेल्या आहेत. DR.Kamakshi Bhate या अवयवदान या विषयाच्या प्राध्यापिका आहेत, तसंच त्या अवयवदान या विषयावरती कामसुद्धा करतायत आणि DR.Kamakshi Bhate या पेशंट रुग्ण शिक्षण केंद्राच्या हेडसुद्धा आहेत. तर श्रोते हो, आज आपण DR.Kamakshi Bhate यांच्याकडून ऑर्गन डोनेशन म्हणजेच अवयवदान नेमकं काय आहे या विषयाची माहिती करून घेऊया. DR.Kamakshi Bhate, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार, thank you.
Doctor, अवयवदान ही संकल्पना नेमकी काय आहे?
अवयवदान ही संकल्पना अशी आहे की आपला मृत्यू जेव्हा होतो तेव्हा त्या मृत्यू झाल्यानंतर जे कार्यरत आपले अवयव असतात ते आपण इतरांना देऊ शकतो ज्यांना त्याची आवश्यकता असते. मृत्यू हा दोन प्रकारे होतो. एक होतो तो हृदय बंद पडतं आणि मृत्यू होतो. दुसरं असं असतं की आपला मेंदू बंद पडतो आणि मृत्यू होतो. जेव्हा हृदय बंद पडतं तेव्हा एक 2-4 मिनिटातच मेंदू पण बंद पडतो. ते रेग्युलर याच्यामध्ये फक्त डोळे आणि त्वचा त्याच्यामध्ये देता येतात.
अच्छा.
परंतु जेव्हा मेंदू मृत्यू होतो, म्हणजे मेंदू आधी बंद पडतो पण हृदय मात्र तसंच चालू आहे, तर आपल्या शरीरामधल्या सगळ्या अवयवांना रक्तपुरवठा तसाच चालू राहतो.
अच्छा.
आणि ते अवयव बराच काळपर्यंत म्हणजे कितीतरी तास किंवा कितीतरी दिवस ते कार्यरत राहतात अवयव. आणि अशा वेळेला मेंदू मृत शरीर जे असतं त्याला रेस्पिरेटरवर ठेवायला लागतं. आणि हे रेस्पिरेटरवर ठेवल्यानंतर हे अवयव बराच काळपर्यंत म्हणजे कार्यरत राहतात.
अच्छा.
आणि अशा वेळेला ज्यांना आवश्यकता असते, म्हणजे कुणाला किडनीची आवश्यकता असते, कुणाला लिव्हरची आवश्यकता असते, हृदयाची आवश्यकता असते, अशा व्यक्तींना हे अवयव जे कार्यरत आहेत ते देता येतात. याला अवयवदान असं म्हणतात.
अच्छा, मग आपल्या भारतातली नेमकी स्थिती काय आहे सध्याची?
मला खरं तर सांगायला वाईट वाटतं की जगाच्या नकाशामध्ये या दानामध्ये आपलं अगदी खारीचा वाटासुद्धा नाही आहे. की मेंदू मृत्यू हे जी संकल्पना आहे त्याचं डायग्नोसिस करणारी यंत्रणा अजूनपर्यंत सगळीकडे उपलब्ध नव्हती. तिसरं असं की लोकांना त्याच्याबद्दल माहिती नाही आहे, जागृती नाही आहे, जे तुम्ही सध्या आता रेडिओवरून तुम्ही करून देत आहात. आणखीन एक त्याच्यामागचं कारण आहे की लोकांना असं वाटत असतं की आपण अंगदान केलं तर कोणी चोरून नेईल का, म्हणजे हे आपले अवयव कोणी काढून नेईल का. पण हा कायदा असा आहे ज्याच्यामध्ये मेंदू मृत्यू घोषित झाल्यानंतर 6 तासपर्यंत रुग्णांच्या नातेवाईकांना टाईम दिलेला असतो, वेळ दिलेला असतो. तुम्हाला खरोखर अंगदान करायचं आहे का, नाहीतर या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. पण हे सांगण्याचं महत्त्व असं आहे की ही जी बॉडी आहे ती रेस्पिरेटरवर ठेवलेली आहे.
अच्छा.
रेस्पिरेटरवर ठेवल्यामुळे सगळ्या ज्या अवयवांना रक्तपुरवठा होतो त्याच्यामध्ये ऑक्सिजन असतो. म्हणजे जे शरीरातले अतिमहत्त्वाचे अवयव जे असतात, जे हृदय आहे, आपले मूत्रपिंड आहेत, यकृत आहे, फुफ्फुसं आहेत, ते जिवंत राहू शकतात, कार्यरत राहू शकतात. तर त्याच्यासाठी ही यंत्रणा पण आवश्यक आहे.
अच्छा. अच्छा. मग आपल्याला कोणकोणत्या अवयवाचं दान करता येतं?
मेंदू मृत शरीरामधून सगळ्या जवळजवळ अवयवांचं दान करता येतं. म्हणजे आता सांगायचं तर फुफ्फुसं आहेत, आपल्या आतडी आहेत, आपलं हार्ट आहे, किडनी आहेत, या सगळ्याचं दान करता येतं. आणि जेव्हा मृत्यू हा आपल्या हार्ट फेलनी किंवा हार्ट बंद झाल्याने होतो त्यावेळेला मात्र केवळ आपण आपले डोळे आणि त्वचा यांचंच दान करू शकतो. आता मेंदू मृत्यू का होतो हे आपल्याला थोडंसं जाणून घ्यायला लागेल. त्याचं असं आहे की जेव्हा ॲक्सिडेंट होतात, म्हणजे रोड ॲक्सिडेंट, त्यावेळेला मेंदूला मार लागणं किंवा एखाद्या डोक्यामध्ये ट्यूमर होणं किंवा रक्तपुरवठा बंद होणं मेंदूचा किंवा रक्त साकळणं मेंदूमध्ये, तर या सगळ्यामुळे मेंदू मृत्यू होऊ शकतो. आणि मेंदू मृत्यू झाला तरी काही काळपर्यंत हृदय मात्र चालू राहतं. मेंदू मृत्यूचं निदान रस्त्यावर करता येत नाही, हॉस्पिटलमध्ये करता येत नाही, केवळ ICUमध्ये ॲडमिट असलेल्या पेशंटचंच मेंदू मृत्यूचं निदान करू शकतो. हे लक्षात घ्यायला पाहिजे की रस्त्यात कोणीतरी पडला आणि कोण म्हणेल ह्याचा मेंदू मृत्यू झाला, असं शक्यच नाही आहे.
अच्छा. अच्छा. पण ॲक्सिडेंटच्या केसमध्ये तो पेशंट हॉस्पिटलला येईपर्यंत थोडासा कालावधी जात असेल आणि तुम्ही त्याच्यानंतर जाहीर करेपर्यंत आणखीन थोडासा कालावधी जात असेल, मग हे जे अवयवदान आहे ते मृत पावल्यानंतर किती वेळात ते आपल्याला ऑर्गन घेता येतात?
तुझा प्रश्न अत्यंत मौल्यवान आहे असं मी म्हणेन. खरं म्हणजे आपण मेंदू मृत घोषित केल्यानंतर सुद्धा केवळ 2% व्यक्तींना अवयवदान देता येतं. का असं आहे? तर काहींचा मेंदू मृत झाल्यानंतर 4 तासाचा अवधी द्यायला लागतो कायद्याप्रमाणे, की घोषित झाल्यानंतर 4 तासाचा अवधी द्या. रिलेटिव्जना सांगण्यासाठी 4 तासाचा अवधी असतो तो, हे सांगण्यासाठी की असं झालेलं आहे. कदाचित ते जर तसं जिवंत राहिलं, हार्ट तसं चालू राहिलं, हृदय चालू राहिलं, तर त्याचे अवयव तुम्हाला दान करता येतील. तर लगेचच्या लगेच ते होऊ शकत नाही. काही लोकांचा कालावधी अत्यंत कमी असतो, 4 तासापेक्षा सुद्धा कमी असतो, तर त्या व्यक्तीचे अवयव वेस्ट होतात, म्हणजे ते काही घेता येत नाहीत. कारण कायदा सांगतो की घोषित झाल्यानंतर 4 तास द्या, तर सगळ्यांचे अवयव घेता येत नाहीत. शिवाय रुग्णांच्या नातेवाईकांना वेळ द्यावा लागतो, कारण त्यांचं सगळ्यात प्रिय व्यक्ती गेलेला असतो. आणि युजली ॲक्सिडेंट आपण म्हणतो की तरुण वयात होतात, तर तरुण व्यक्ती त्यांची जर गेलेली असेल तर ते अत्यंत दुःखात असतात. अशा वेळेला जर डॉक्टरनी सांगितलं की त्याचा मेंदू मृत्यू झालेला आहे आणि तेव्हा जे जर बघितलं की त्याचा हार्ट चालू आहे, तर त्यांना खरं वाटणं शक्य नाही. आणि म्हणूनच ही माहिती देणं महत्त्वाचं आहे.
डॉक्टर, कोणताही अवयव असेल तर या याच्यामध्ये ते जिवंत ठेवण्यासाठी किंवा दुसऱ्या पटकन कुठल्या तरी पेशंटला तिथेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला खूप तारेवरची कसरत करावी लागते, तर ती नेमकी डॉक्टरांची धावपळ किंवा कसरत काय असते?
ही तारेवरची कसरत खरं टाईम बाउंड असते. तू जे म्हणतेस ते मिनिट मिनिट महत्त्वाचा असतो त्याच्यामध्ये. तर हे होण्याआधी सुद्धा बरंच काम झालेलं असतं. म्हणजे कायद्याप्रमाणे ज्यांचं लिव्हर फेल झालेलं आहे त्यांची लिस्ट असते, ज्यांचे हार्ट फेल झालेलं आहे म्हणजे ज्याला हार्टची गरज आहे त्यांची लिस्ट असते, ज्यांचं किडनीज फेल झालेलं आहेत त्यांची लिस्ट असते. आणि ती लिस्ट कशी बनते माहिती आहे का? त्याच्या वयानुसार, त्याच्या आवश्यकतेनुसार आणि दिल्यानंतर ती व्यक्ती जिवंत राहू शकेल की नाही ह्या त्याच्या परिस्थितीनुसार अशी लिस्ट बनलेली असते.
अच्छा.
आणि ही लिस्ट मोडून आपण पुढे जाऊ शकत नाही. असं कोणी म्हणू शकणार नाही की ह्याला पुढे नेलं आणि अवयव मिळाले, असं होत नाही. आणि त्याप्रमाणे समजा नेक्स्ट व्यक्ती लिस्टप्रमाणे समजा औरंगाबादमध्ये असेल तर पुण्याचा तो अवयव औरंगाबादला पोचवणं ही जबाबदारी आहे कायद्याने. आणि ती जबाबदारी इतकी काटेकोर असते की या वेळेमध्ये इतक्या तासामध्ये ते तिथं पोचलं पाहिजे. म्हणून तुला तो ग्रीन कॉरिडॉर माहिती आहे का? तर ग्रीन कॉरिडॉरची संकल्पना अशी आहे की हा अवयव अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यासाठी जे द्रव लागतं ते असं म्हणजे 10,000 15,000 रुपये लिटर आणि असे लिटर भरपूर लिटरमध्ये ते अवयव भिजवून ते नेतात, कारण ते जिवंत ठेवायचे असतात.
अच्छा.
आणि ते अवयव त्या वेळेत नाही पोचले तर तेवढं करूनसुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही.
अच्छा.
म्हणून ग्रीन कॉरिडॉर ही संकल्पना आहे, म्हणजे कोणीच त्याच्यामध्ये यायचं नाही ते अवयव त्या व्यक्तीपर्यंत पोचेपर्यंत.
अच्छा. अच्छा. पण डॉक्टर, तुम्ही त्याला मॅच होईल की नाही हे कसं तुम्ही ठरवता?
तर ब्लड ग्रुप हा आधी बघितला जातो. ब्लड ग्रुप मिळाला की तो मॅच होईलच असं सांगता येत नाही, पण तिथंपर्यंत पोचणं आवश्यक आहे. त्याशिवाय मॅचिंग करताच येणार नाही. त्या व्यक्तीला तरी इथं आणलं पाहिजे, नाहीतर तो अवयव तरी पोचवणं पाहिजे. अवयव पोचवणं जास्त सोपं आहे, कारण त्या पेशंटला आणायचं म्हणजे पेशंटबरोबर आणखी 4 व्यक्ती असतात, वेळ लागू शकतो.
अगदी.
तर त्याचं सगळं काम हे डॉक्टर्सवर असतं, ज्याला अवयव कोऑर्डिनेटर्स पण म्हणतात.
मग या अवयवदानाला काही वयाची मर्यादा असते का?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे तू विचारलेला. आपल्या देशामध्ये आपण एका वर्षाच्या आतल्या बाळांचं अवयव घेत नाही आणि 70 वर्षाच्या वरच्या व्यक्तीचे पण अवयव आपण नाही घेत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की त्याची अवयवांची स्थिती आपल्याला माहिती नाही.
त्या अवयवांची स्थिती माहिती नाही याचं महत्त्वाचं आणखीन एक कारण असं आहे की ह्या सगळ्यामध्ये भरपूर पैशाचा अपव्यय असतो आणि आपण एवढं करून त्या व्यक्तीला ते अवयव घालून त्याचा जीव धोक्यात घालून आणि मग त्याचा जर उपयोग झाला नाही तर ज्याला आपण दान दिलं ती व्यक्तीसुद्धा जिवंत राहणार नाही.
अच्छा.
आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला बघायला लागतं की फार अति एक्स्ट्रीम एजेस म्हणजे ज्याला म्हणतात की 70 वर्षापेक्षा जास्त व्यक्ती असेल आणि त्याचा जर अवयव द्यायचा असेल तर तो आपण घेत नाही.
अच्छा. आणि आत्ता सध्याची आपली लाईफस्टाईल बघता आपल्याकडे डायबिटीज आणि बीपीसारखे आजार बरेच बोकाळलेले आपल्याला दिसत आहेत. तर अशा पेशंटचे अवयव तुम्ही मृत्यूनंतर किंवा मेंदू मृत्यूनंतर घेऊ शकता का?
देऊ शकतात. मला काही असेल, मला डायबिटीस असेल, मला ब्लड प्रेशर असेल, मला TB असेल, मला इतर कुठली पण बिमारी असेल, तरी ती व्यक्ती आपल्या मेंदू मृत्यू झाला तर ती व्यक्ती देऊ शकते आपले सगळे अवयव. असे कुठले लोक आहेत जे देऊ नाही शकत? ज्यांना HIV आहे, ज्यांना एड्स आहे, ज्यांचा मृत्यू कुत्रा चावल्याने जो रेबीज होतो त्याच्याने होतो, बुडून मृत्यू झालेला आहे किंवा सेप्टिसिमिया ज्याला म्हणतात, सेप्टिकने मृत्यू झालेला आहे, असे व्यक्ती केवळ AVAYAVDAN करू शकत नाहीत.
रेबीज. हां. अच्छा.
इतर सगळ्यांचं AVAYAVDAN होऊ शकतं, नेत्रदान होऊ शकतं, त्वचादान होऊ शकतं. सगळे अवयव केवळ मेंदूमृत व्यक्ती देऊ शकतं, पण सगळेजण आपण जे मरणार आहोत ते आपण नेत्रदान करू शकतो आणि त्वचादान करू शकतो.
डॉक्टर, लहान मुलांच्या बाबतीमध्ये लहान मुलांना अवयव कुठला हवा असेल तर तो लहान मुलांचाच मॅच होतो की तुम्ही थोडा मोठ्यांचा पण त्यांना मॅच करता काय? म्हणजे लहान मुलांना आवश्यकता असेल तर नेमकं तुम्ही काय करता अशा वेळी?
सामान्यपणे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सामान्यपणे आपण मॅचिंग वयाचं पण करतो आणि त्याप्रमाणे पण देतो, कारण जर वय लहान असेल आणि जर त्याची किडनी जर 60 वर्षाच्या व्यक्तीची घेतली तर ती कदाचित त्याला आयुष्यभर पुरणार नाही, हा पण एक भाग आहे. म्हणजे त्याचं मॅचिंग एकतरी वयाप्रमाणे होणार नाही आणि शिवाय त्याला ते आयुष्यभर कदाचित पुरणार पण नाही ती एक किडनी. एक किडनीवर माणूस जिवंत राहू शकतो, पण साधारणतः मॅचिंग म्हणजे साधारणतः तरुण वयातली लहान मुलांना देता येतं, तर वयाचं मॅचिंग पण करणं आवश्यक आहे.
अच्छा. डॉक्टर, जसं आपण किडनी जिवंतपणी दान करू शकतो, आपलं रक्त जिवंतपणी आपण दान करू शकतो, तसे बाकीचे कुठले कुठले ऑर्गन जिवंतपणी आणि मृत्यूनंतर आपण दान करू शकतो?
दान करू शकतो. तर रक्त हे जसं आपण जिवंतपणे दान करू शकतो तसा बोन मॅरोसुद्धा करू शकतो.
अच्छा.
बोन ज्याला ल्युकिमिया झाला आहे किंवा ज्याला रक्ताचा कॅन्सर झाला आहे त्याला पूर्वी असं मानलं जायचं की आता संपलं याचं सगळं, औषधं दिली, केस झडून गेले, ती व्यक्ती पुन्हा जिवंत राहील का नाही हे त्याच्या ह्याच्यावर आहे. पण आता मात्र आपण बोन मॅरो डोनेशन करू शकतो आणि बोन मॅरो डोनेशन अलीकडे सोपं झालेलं आहे. तुला माहिती असेल की नाही मला माहीत नाही, आपल्याकडे मॅरो रजिस्ट्री आहे. म्हणजे मी स्वतः माझे 2 cc रक्त त्या रजिस्ट्रीमध्ये ठेवू शकते. पुढे कधी कुणालाही त्याची गरज लागली तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात.
अच्छा.
आणि माझ्या काही बोनमधून तो मॅरो घेतला जात नाही, मला एक आठवड्यापुरतं एक औषध दिलं जातं ज्याच्यामध्ये माझे बोन मॅरोचे सेल्स माझ्या रक्तामध्ये दिसतील आणि मग ते सेल सेपरेटरवर केवळ ते मॅरो सेल्स घेऊन त्या व्यक्तीला दिले जातात. जगात हे फार वर्षापासून चालू आहे, आपल्या देशामध्ये मात्र मॅरो रजिस्ट्रीची नवीन संकल्पना आहे. पण इतर कुठलेही अवयव जसे डोळे, आपली त्वचा हे आपण जिवंतपणे देऊ शकत नाही. आणखीन एक अवयव आहे जो आपलं पार्ट ऑफ it देता येतो, म्हणजे आपल्याला तो आवश्यक आहे, जो लिव्हर आपल्याकडे एकच आहे. किडनी कशा दोन आहेत आणि एक देता येते, पण लिव्हर आपल्याकडे एक आहे, पण त्याचे आपण स्लाइस देऊ शकतो.
हो हो हो.
म्हणजे असं असतं की त्याचा पार्ट दिला तरी दुसऱ्या व्यक्तीमध्ये तो पूर्ण लिव्हरसारखं काम करतो आणि ते जिवंत राहण्यासाठी फार आवश्यक असं अवयव आहे.
अच्छा अच्छा.
कारण किडनी जर फेल झाल्या तर आपण त्यांना डायलिसिसवर ठेवू शकतो, पण लिव्हर फेल झाल्यानंतर मात्र त्याला जिवंत राहण्यासाठी लिव्हरचा पार्ट तरी पाहिजे, नाहीतर मेंदू मृत व्यक्तीतला पूर्ण लिव्हर तरी पाहिजे.
डॉक्टर, आता सगळी आपण अवयवदानाची माहिती लोकांना सांगितली, कुठले कुठले अवयव आपण देऊ शकतो मृत आणि जिवंतपणी. पण लोकांना हा प्रश्न असेल की नेमकं यासाठी जर कोणाची इच्छा असेल, ही खूप चांगली खरं तर इच्छा आहे, ही इच्छा कुणाची असेल तर आपण नेमकं काय प्रोसेस करायची?
मी संकल्प केला तर काय, तर त्याच्या दोन गोष्टी आहेत. एक आहे प्रतिज्ञापत्र, म्हणजे ज्याला प्लेज फॉर्म असं म्हणतात. प्लेज फॉर्म हे केवळ मला वाटतं आणि माझी इच्छा आहे हे सांगणारं फॉर्म आहे. पण जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा हे आपलं शरीर आपल्या नातेवाईकांचं असतं. आपण कितीही प्लेज फॉर्म भरले आणि ठेवले तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून आपण जेव्हा प्लेज फॉर्म भरतो तर त्याचा अर्थ असा असतो की आपण आपल्या नातेवाईकांशी त्याच्याबद्दल चर्चा करणं, त्यांच्याशी बोलणं, पुन्हा पुन्हा सांगणं हे फार महत्त्वाचं आहे.
अच्छा. डॉक्टर, आत्ता तुम्ही म्हणालात की मृत पावल्यानंतर जी बॉडी असते ती नातेवाईकांची असते. त्या माणसाने खूप चांगली इच्छा ठेवून गेलेला असतो की मला म्हणजे माझ्या मृत्यूनंतर सुद्धा मी कुणाच्या तरी कामी पडणार आहोत, पण मेल्यानंतर तो काहीच करू शकत नाही. शेवटी जे करायचं आहे ते नातेवाईकांनी करायचं आहे. पण नातेवाईकांच्या मनामध्ये कुठेतरी भीती असते की अरे आपण बॉडी दिली की ते हॉस्पिटलमध्ये कसेही यूज करतील, चिरफाड करतील, म्हणजे मृत्यूनंतर पण आपल्या माणसाच्या वेदना ते त्यांना सहन होत नसतात. तर अशा लोकांसाठी आपण काय सांगाल?
हा महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह प्रश्न आहे असं मी म्हणेन. तर प्रत्येकाला असं वाटत असतं मी त्वचादान करायचं, अरे विद्रूप होईल ना माझी व्यक्ती, म्हणजे माझ्या ज्याच्याबद्दल मला प्रेम आहे, माझी आई, माझे वडील, माझे भावंड, ते विद्रूप होतील असं वाटत असतं. पण जी त्वचा घेतली जाते ती पाठीवरून, पोटावरून, मांड्यांवरून घेतली जाते आणि ती घेतल्यानंतर तो जो भाग असतो तो पूर्णपणे आच्छादित करून पॅकिंग करून ती बॉडी दिलेली असते. असं नाही की असंच कसं तरी दिलं. आणि चेहऱ्यावरची, हातांवरची त्वचा घेतली जात नाही, त्यामुळे विद्रूप होण्याचा प्रश्न येत नाही.
अच्छा.
आणि ही जी त्वचा काढली आहे त्याच्याने एखाद्या व्यक्तीचं जीवन मिळू शकतं. तुला माहिती आहे का, भारतामध्ये 80% जळीत हे लहान लेकरं आणि महिला आहेत.
अच्छा.
आणि आपल्या देशामध्ये 60% जरी एखादी व्यक्ती जळली तर 100% मृत्यू असतो. आणि ही जी मृत व्यक्तीची, मृतकाची त्वचा जी आहे ती जीवनदायी आहे, ती संजीवनी आहे. ती केवळ त्या व्यक्तीला, जळीत व्यक्तीच्या शरीराच्या जखमांवर नुसती लावली तरी त्या जखमा भरून येतात पटापट.
अच्छा. डॉक्टर, तुम्ही खरं तर चर्चेच्या सुरुवातीपासून सांगताय, आपलं I donation असू दे, ब्लड डोनेशन असू दे किंवा आता AVAYAVDAN असू दे, की याची खरंच खूप आपल्या भारतामध्ये गरज आहे. यासाठी तुम्ही आता अवयवदानाचं खूप बरंच मोठं काम करताय. डॉक्टर, समजा एखाद्याने फॉर्म भरला की मला बॉडी डोनेट करायची आहे, पूर्ण माझे अवयव काढून घेण्यासाठी जे चांगले असतील ते अर्थात, तर अशा वेळी ती मृत पावल्यानंतर जे राहिलेत लोक, त्यांचे नातेवाईक, त्यांनी ती बॉडी किती तासाच्या आतमध्ये हॉस्पिटलला कळवायचे? आणि काही काही जणांना असंही वाटतं की अरे ती बॉडी अवयव तुम्ही काढून घेतल्यानंतर ती संस्कारासाठी पुन्हा बॉडी आमच्याकडे देणार का? तर ह्या प्रश्नांची उत्तरं काय आहेत?
आता ह्याच्यामध्ये एक कन्फ्युजन आहे, म्हणजे बॉडी देणं किंवा शरीरदान करणं आणि अवयवदान करणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
जेव्हा आपण शरीराचं दान म्हणजे मृत शरीराचं दान करतो तेव्हा ते रिसर्चसाठी असतं, ते संशोधनासाठी असतं. पण अवयवदान करणं हे मृत्यूनंतर केवळ काही तासातच करायला लागतं. म्हणजे डोळे हे 6 तासाच्या आत काढून घेतले पाहिजे, नाहीतर त्याचा काहीच उपयोग नाही. आणि नुसता मृत्यू जर झाला, नुसता याचा अर्थ मी असं सांगते की आपला हृदय बंद पडल्याने जेव्हा मृत्यू होतो तेव्हा केवळ डोळे आणि त्वचा दान करता येतं. माझी कितीही इच्छा असली तरी मी माझ्या सगळ्या अवयवांचं दान करू शकत नाही. मी कितीही माहिती लोकांना दिली तरी मी जर लकी नसेल आणि मला जर मेंदू मृत्यू झाला नाही तर मी केवळ डोळे आणि त्वचाच देऊ शकेन. आणि दुसरा महत्त्वाचं आहे की लोकांना असं वाटतं की काढून घेतल्यानंतर, हे काढून घेण्याची प्रक्रिया एका ऑपरेशनसारखी असते.
अच्छा.
काढून घेतल्यानंतर पुन्हा टाके घातले जातात, त्याचं पॅकिंग केलं जातं, त्याला त्याच्यातून रक्त बाहेर येऊ नये अशी सगळी व्यवस्था केली जाते आणि त्याच्यानंतरच बॉडी हँडओव्हर केली जाते. लोकांना ते संस्कार करायचे असतात म्हणजे मृत व्यक्तीवर, तर त्या संस्कारासाठी ती बॉडी दिली जाते. त्याच्यामध्ये असं काही नाही की काढून घेतले आणि चिरफाड केली आणि दिले, असं नसतं ते.
कारण लोकांच्या मनामध्ये ती फार भीती असते की आपल्या माणसाला मरणानंतर असं या अवस्थेत बघणं त्यांना खरं तर ते पचनही पडत नाही, म्हणून लोक पुढं धजावत नाहीत ह्या गोष्टी करायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
डॉक्टर, या सगळ्याचा फॉर्म भरण्यासाठी आता मला इच्छा आहे की मी माझ्या मरणानंतर माझे अवयव कोणाच्या तरी कामी यावेत, तर हा फॉर्म नेमका आपण कुठे आणि कसा भरायचा?
अलीकडे ऑनलाईन फॉर्म्स अवेलेबल आहेत. म्हणजे आपले देशामध्ये नॅशनल नोटो ज्याला म्हणतात, national organ tissue transplant organisation, त्यांचे फॉर्म्स पण आहेत. इतर लोकांनी पण वेगवेगळे मोहन फाउंडेशन म्हणून आहे, त्यांचे फॉर्म्स पण आहेत. तो आपण ऑनलाईनसुद्धा भरू शकतो आणि ऑनलाईन भरल्यानंतर 8 दिवसाच्या आत आपल्याला त्याचा डोनर कार्ड म्हणून येतो. हे सगळं केवळ आपल्या नातेवाईकांना सांगण्यासाठी आहे. असं नाही आहे की मी फॉर्म भरला म्हणजे मी मेल्यानंतर नातेवाईकांना कोणी विचारणार नाही, पटकन माझी बॉडी घेऊन जातील, असं तसं काही नाही आहे. म्हणजे ही मी म्हणते की मला हे करायचं आहे, ही माझी विश आहे, पण ते नातेवाईकांवरच अवलंबून आहे.
म्हणजे त्यांनी ते हॉस्पिटलला कळवणं खूप गरजेचं आहे.
महत्त्वाचं
आणि कुठल्याही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ही फॉर्म भरण्याची प्रोसेस उपलब्ध आहे?
आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नाही, पण जिथे डायलिसिस सेंटर आहे तिथे आहेत, हे फॉर्म्स उपलब्ध आहेत.
अच्छा.
तर म्हणजे सगळ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अजूनपर्यंत नाही आहेत, पण असायला हरकत नाही. पण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बॉडी डोनेशनचे फॉर्म्स अवेलेबल आहेत, जे मेडिकल कॉलेजेसशी संलग्न आहेत अशा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
अच्छा. डॉक्टर, या चर्चेच्या निमित्ताने आपण या अवयवदानाविषयी आपल्या श्रोत्यांना काय सांगाल?
पहिलं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की नेत्रदानाची संकल्पना इतकी वर्ष आहे. मुंबईमध्ये 29 नेत्रपेढ्या आहेत, पण तरीसुद्धा 3% 4% सुद्धा नेत्रदान होत नाही. आणि इतके बाळांना गरज असताना, इतक्या मुलांना गरज असताना, इतक्या लोकांना गरज असताना आपण आपले नेत्र जाळू पुरून टाकतो. डॉक्टर आत्ता ते प्रत्यारोपणाचं काम करतात, आपण सगळे त्यात सहभागी होऊया असं मी म्हणेन.
नक्कीच DR.Kamakshi Bhate, तुम्ही अवयवदानाविषयी खूप महत्त्वाची आणि खूप चांगली अशी माहिती आमच्या श्रोत्यांना दिली, त्याबद्दल मी सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे यांच्यातर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.